लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
संभाजी ब्रिगेडच्या अधिवेशनात हिंदू देवदेवतांविरोधात वादग्रस्त विधान करणाऱ्या ज्ञानेश महाराव यांच्यासोबत व्यासपीठावर असलेल्या शरद पवारांनी त्यांच्या विधानाला अप्रत्यक्षपणे पाठिंबा दिला असा आरोप करत आज भाजपच्या आध्यात्मिक आघाडीकडून शरद पवार यांचा निषेध करण्यासाठी आंदोलन करण्यात आलेलं आहे. भाजपकडून संभाजी ब्रिगेड विरोधात जोरदार आंदोलन करण्यात आलेलं आहे. भजन गात हे आंदोलन आज नाशिकमध्ये करण्यात आलेलं आहे. दरम्यान भाजपचे पदाधिकारी त्याचबरोबर साधू महंत यांच्या उपस्थितीत नाशिकच्या काळाराम मंदिरासमोर हे आंदोलन करण्यात आलेलं आहे. यावेळी साधू महंतांनी तीव्र रोष शरद पवारांच्या विरोधात व्यक्त केलेला आहे.
ज्ञानेश महाराव जी संभाजी ब्रिगेड मंच पर जो प्रभु राम जी हमारे आराध्य और संतों के बारे में जो गलत शब्द, गलत व्यवहार किया गया वहाँ, तो वहाँ माननीय शरद पवार जी बैठे, तो उनको भी विचार करना चाहिए जे मंच पर ऐसे अपशब्द नहीं बोलना चाहिए। और आखिर में हम लोग सनातन हिंदू धर्म को मानने वाले सभी लोग हैं और महाराष्ट्र में गणपति के विराजमान होने से एक भक्तिमय वातावरण में ऐसे अपशब्द बोल के और हिंदुओं की मन में दुख पहुंचाना, ये हमारे साधु संत के बहुत बड़े दुख के पहुंचा है। जे ऐसे जो लोग हमारे संतों के बारे में, हमारे आराध्य के बारे में कहीं बोलते हैं तो बड़ा गलत बात है। और मैं सरकार से प्रार्थना करूंगा जे उनके उचित कार्रवाई हो, उनको जो भी सरकार की दंड और शासन के और हमारे कानून कार्रवाई उनके पर होना चाहिए। और ऐसे गलत शब्द आगे कोई ऐसा अपशब्द बोलता है तो उसके लिए भी कानून कार्रवाई होना चाहिए, क्योंकि ऐसे स्थिति में आप जानते होंगे रामगिरी जी महाराज एक शब्द बोले जो बेधर्म के बारे में, तो उसमें क्या परिस्थिति हुआ नासिक यानी महाराष्ट्र में। तो आज आप उनके बारे में एक शब्द नहीं बोल पाते, उनकी देवी देवता के बारे में एक शब्द नहीं बोलते, लेकिन हमारे जो हिंदू धर्म के आराध्य है उनके बारे में बोलने के लिए आपको तुरंत आ जाते हैं। ये हम लोग बड़ा दुख पहुंचता है। और आप सनातन हिंदू होते हुए भी ऐसे शब्द करते हैं, तो मैं सरकार से मांग करता हूँ उसी के पर उचित कार्रवाई हो, ये हमारी मांग है सभी साधु संत की।
अधिवेशनामध्ये ज्ञानेश महाराव नावाच्या व्यक्तीनं मर्यादा पुरुषोत्तम भगवान श्रीराम आणि परिवार, त्याचप्रमाणे स्वामी समर्थांच्याबद्दल अत्यंत निंदनीय असं वक्तव्य केलं आणि ते निंदनीय वक्तव्य करताना आम्हा सर्व भाविकांच्या, हिंदू धर्मियांच्या भावना दुखावल्या. देव, देश, धर्म आणि संत यांच्या विरोधामध्ये कोणी बोलायला लागलं तर बहुतांशी तिथे साहेब उपस्थित असतात आणि ते कुठलाही विरोध करत नाहीत. हे सगळ्यात मोठं वाईट आहे. त्यामुळे सगळ्यांच्या मनात हा प्रश्न उभा राहतो आणि अशा लोकांना पाठिंबा जर त्यांच्या शब्दानं होत असेल किंवा त्यांच्या मूक राहण्यानं होत असेल तर त्यांची ही मूकसंमतीसुद्धा आम्हा सर्वांना अंतःकरणामध्ये वेदना पोहोचवणारी आहे. याचा गांभीर्यानं विचार झाला पाहिजे. आणि यापुढे, कारण एक महंत रामगिरीजी महाराज एका विषयासंबंधानं बोलले तर त्याचं एवढा आकांडतांडव करून त्यांच्यावर अनेक केसेस दाखल केल्या गेल्या. या व्यक्तीनं तर आमच्यावर, आमच्या श्रद्धेवर आणि आमच्या धार्मिक स्वातंत्र्यावर सुद्धा वेगवेगळ्या प्रकारचे ॲलिगेशन्स केलेले आहेत. त्यामुळे याच्यावर सुद्धा राज्यभरातून निश्चित कार्यवाही झाली पाहिजे, वेगवेगळ्या केसेस दाखल झाल्या पाहिजेत आणि निश्चितपणानं यांना दंडही त्या ठिकाणी झाला पाहिजे. आणि यापुढे या संबंधानं असा कायदा झाला पाहिजे की सरळ जन्मठेपेची शिक्षा असं धर्मविरोधी किंवा श्रद्धास्थानांविरोधी बोलणाऱ्यांना झाली पाहिजे, असा कायदासुद्धा झाला पाहिजे, अशी आम्हा सर्व वारकरी भाविकांची, संत महंतांची अपेक्षा आहे, मागणी आहे. धन्यवाद.
Sanjay Parmar, Nashik news, Nashik.